ही आहे आमची कांती आणि गेले कित्येक वर्ष ती शांतीबनमध्ये राहते, जिथे आपण बेवारस बेघर लोकांना सांभाळतो. तिचं वय बघता तुम्ही बघू शकता एज किती कमी आहे. तर ती स्वतः तिला आपण हिस्ट्री विचारली तर ती सांगते मी ट्रेनमध्ये बसून आले होते. पण आता रिअल सायकेट्रिक हिस्ट्री असल्यामुळे तिचं ती कंडिशन ती सांगू शकत नाही की नक्की काय झालं. तर फॅमिलीमध्ये भाऊ आहे, आई आहे असं सांगतेय किंवा ती मॅरिड आहे हेही सांगतेय. पण गेले तीन ते चार वर्ष येरवडा मेंटल आणि त्याच्यानंतर आपल्या शांतीबनमध्ये तिचं असंच चालू आहे. आणि ती ऑर्फन म्हणूनच पोलीस स्टेशनमध्ये सापडली आणि त्याच्यानंतर पुनर्वसन म्हणून आपल्या शांतीबनमध्ये तिचं करण्यात आलं आहे. ती गुजराती भाषा खूप चांगल्या प्रकारे बोलती. कांती, तू कहाँ के रहने वाली है?
गावची.
कहाँ से?
गावची.
गावची. लेकिन कौन सा गाव?
गावची, गाव में दी मम्मी ना.
मम्मी थी.
हाँ.
गुजरात या कौन सा गाव?
गाँव है.
कौन सा गाव?
गाँव.
गुजरात या कौन सा?
हाँ.
गुजरात.
हाँ.
गुजरात में कौन सा?
मम्मी.
मम्मी.
हाँ.
गांव का नाम बोलो ना.
गाँव गाँव में बोलवाना नहीं है.
गांव का नाम नहीं पता?
हाँ, नहीं.
घर पे कौन कौन रहते थे?
पापा, भाई, बहन है.
सभी है.
हो.
फिर क्यों छोड़ के आई उनको तू?
मैं नहीं आई, मैं सब पैसा लाई थी, गाड़ी में रेल में आई ली थी.
ट्रेन में आई तू?
रेल में.
रेल में आई?
हो. मैं पैसे लाई थी, मैं देखी नहीं, मैं गाड़ी ने.
पैसे लेके? ही आहे आमची कांती, सगळ्यांची आवडती. तर ती खूप दिवसांपासून माझ्या मागे लागली होती, मला लाल रंगाची साडी हवी, साडी हवी. तर माझं एक कर्तव्य म्हणून मी तिला घरनं साडी आणली रेड कलरची, कारण आम्ही इथे पुनर्वसन केंद्र चालवतो आणि इथे सगळे सायकेट्रिक लोक आहेत, पण इतके पण नाही आहे, ते स्टेबल आहेत सगळेजण, खूप छान हेल्पिंग नेचरचे आहेत. आणि तिची इच्छा पूर्ण करणं असं कुठेतरी माझ्या मनाला वाटलं की आपण तिची एखादी इच्छा पूर्ण करावी, म्हणून मी तिला घरनं मी स्वतः वर्क केलेली साडी आणली. आणि तर आपण तिची माहिती विचारूयात, कारण ती ऑर्फन म्हणून, बेवारस म्हणून आज आपल्याकडे कित्येक वर्ष राहतीये.
हो.
तर आम्ही आमचे जे सायकोलॉजिस्ट सर आहेत त्यांनी तिची जेव्हा हिस्ट्री घेतली तर तिने माहिती सांगताना असं सांगितलं की मी ट्रेनमध्ये बसून आली आहे.
जाऊंगी अब बस अब मैंने देखी ली मैंने.
कांती दोन मिनिट रुक. तर मी ट्रेनमध्ये बसून आली आहे असं सांगितलं आणि पैसे घेऊन आले, फॅमिलीमध्ये आई भाऊ सगळेजण आहे, पण तिला गावाचं नाव सांगता येत नाही आहे. आणि ती पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे मिसिंग म्हणून सापडली आणि त्याच्यानंतर तिला येरवडा मेंटल आणि येरवडा मेंटलनंतर पुनर्वसनसाठी त्यांनी शांतीबनमध्ये पाठवलं आहे. तर ही आपल्याला लिगली आपण ॲडमिशन तिचं केलेलं आहे, पण आज सगळे असून आज ती अनाथ म्हणून आपल्या इथे राहते आहे. आम्ही तिचा सांभाळ तर करतच आहोत, त्यात काही वादच नाही आहे, पण वाईट ह्याचं वाटतं की एवढं यंग आहे आणि ह्या एजमध्ये अशी अवस्था. तर आज तिला घर पण मिळणं पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आणि वारंवार ती आम्हाला हेच सांगत असते की मुझे घर जाना है, पण तिची कंडिशन अशी नाही की ती कुठे राहते, फोन नंबर म्हणा, ॲड्रेस म्हणा, तिला तसं बाकी काहीच सांगू शकत नाही ती तिच्याविषयी माहिती.
फक्त व्हिडिओ करण्याचं कारण एवढंच होतं की तिची इच्छा आम्ही नक्कीच पूर्ण केली आणि जर या व्हिडिओच्या माध्यमातून तिच्या फॅमिलीमध्ये कुणी हा व्हिडिओ बघितला आणि सोशल मीडिया थ्रू तिला जर तिचे नातेवाईक भेटायला आले किंवा तिला घेऊन गेले तर ही सगळ्यात तिच्यासाठी आनंदाची गोष्ट असेल आणि आमच्यासाठी पण. पण आता ती मिसिंग म्हणून आली आहे का घरातल्यांनी काढून दिलंय ह्याची काहीच कल्पना नाही आहे. पण ती माहिती सांगताना एवढंच सांगते की मी ट्रेनमध्ये बसून आले आणि ती गुजराती खूप छान बोलते. कांती, तू कहाँ की रहने वाली है?
भारती वहाँ से है।
हम्म? गुजरात ना?
हो।
गांव का नाम बोल.
गाँव में नहीं बोलूँगी.
नहीं बोलूंगी? क्यों?
कहाँ से मैं कहाँ की बोलूँगा? पुलिस वाले मैंने मारे वाले से.
किसने मारा?
नहीं, पुलिस वाले मैंने मारे छे.
पुलिस ने मारा?
हाँ.
फिर उसके बाद कहाँ लेके आई तुझे?
मैं गांव में से आई ली छे.
अच्छा.
हाँ.
एरोडा में कब गई तू फिर? एरोडा
मैं ही आई ली थी, यहाँ आई आई.
यहाँ आई?
हो.
घर जाना है या नहीं?
जाऊंगी ना.
जाऊंगी ना?
हाँ.
मैं छोड़ने आऊंगी, लेकिन तुझा तेरा घर कहाँ है पता मुझे? घर कहाँ है तेरा? घर पे कौन कौन है?
पापा, बहन, भाई है.
सब है?
हो.
जाना है घर के? घर में जाना है तुझे?
हाँ.
हम छोड़ने के लिए आएंगे. तू तेरा एड्रेस बताऊंगी तो हम छोड़ने के लिए आएंगे. कल्पेश सर और मैं आऊंगी, चलेगा ना?
हाँ.
फिर एड्रेस बता तेरा घर का.
गांव में दी माना.
गांव का नाम क्या है? अभी तू कहाँ रह रही है? ये क्या नाम?
गाँव में न गए.
ये गाव ही है क्या?
नहीं.
तर तिला अशी खूप सारी माहिती सांगता येत नाही स्वतःबद्दल पण आणि ती आपल्याकडे थोडीशी डिसेबल आहे. अ, तिला क्लिअर बोलता पण येत नाही, पण गुजराती भाषा खूप छान बोलते की कळते. पण आता ती तसं त्याच्यामध्ये पण ती क्लिअर माहिती सांगू शकत नाही तिच्याशी आपण गुजराती जरी बोललो तरी. तर अशा प्रकारे ही छान अशी कांती आहे आमच्याकडे. तिची आज मी खूप दिवसानंतर इच्छा पूर्ण, मैंने तेरी इच्छा पूरी की की नहीं?
हाँ.
साड़ी की?
साड़ी.
वहाँ देख के बोल.
हाँ.
सर को देख के बोल.
सारी.
इच्छा पूरी की ना? खुश है ना तू?
हाँ. हाँ.
लाल साडी पहनी अभी?
अभी जई.
तिला साडी आणलेली सांगितलं, एवढी खुश झाली आणि साडी घातल्यावर तर फार लाजत होती. कितनी शर्मा रही थी तू, हाँ की नहीं?
हम्म.
पसंद आई ना साडी?
मैं फिर हाँ बेसी ली कहाँ, हाँ, कहाँ बेसी तू, कहाँ बेसी थी? हाँ.
हम्म.
बोली ली थी.
नेलपेंट लेके आई रह गई ना?
हाँ. हाँ.
आणि तिच्या सगळ्या कानातलं, नाकातलं, गळ्यातलं सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या.
मैं बेसी ली थी. मैंने देख ली थी.
आता म्हणती नेलपेंट राहिली आहे.
हा.
तर आम्ही इथे पुनर्वसन केंद्रामध्ये साडी किंवा दुपट्टा वगैरे अलाव करत नाही, पण एक दहा वीस मिनिटासाठी तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी तो प्रयत्न केला.
मला मारे देखे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या कांतीला भरभरून प्रेम करा. वडगाव बुद्रुकमध्ये हे पुनर्वसन केंद्र आहे. जर तुम्हाला कधी वेळ मिळाला तर नक्की व्हिजिट द्यायला सुद्धा या. आपल्याकडे एवढे सगळेजण ऑर्फन म्हणून आपण सांभाळतो आणि त्यांचे आई बाप आम्हीच आहोत.
या हेतूने त्यांचा पूर्ण सांभाळ आपण निःशुल्क करतो.
मैं जाऊंगी.
तुम्हालाही कुठे बेवारस बेघर व्यक्ती दिसली तर नक्की आमच्या संस्थेशी कॉन्टॅक्ट करा.
पैसा दे तू तो.
वडगाव बुद्रुक, जाधव नगर, लेन नंबर पाच या ठिकाणी ही संस्था आहे आणि ऐंशी ते नव्वद लोक आपण इथे सांभाळतो.
चिंती मत डीजल बस.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आणि एका व्यक्तीची इच्छा पूर्ण करणं हे खरंच एक कर्तव्य पण आणि इच्छा असते शेवटी, तर तिची पूर्ण करायला इथे ह्या जगात तरी कोणी नाही आहे, कारण ती आपल्याकडे ऑर्फन म्हणून आहे. म्हणून मी तिची आज इच्छा पूर्ण केली आणि खूप आनंद वाटते की तिचं काहीतरी एक छोटीशी इच्छा होती, ती मी पूर्ण केली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.